ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माहूर गडावरती साजरा होणाऱ्या नवरात्र उत्सवामध्ये शिवसेना उबाठा गटाकडनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील माऊली गेस्ट हाऊसच्या समोर महाआरती करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेना उबाठाचे जिल्हा अध्यक्ष ज्योतिबादादा खराटे, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख यशदादा खराटे यांच्यासह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. माहूर गडावर नवरात्र उत्सवामध्ये गेलेले सर्व भाविक एसटीमधनं खाली उतरताच माऊली गेस्ट हाऊसच्या समोर शिवसेना उबाठा गटाकडनं दरवर्षी सातत्य राखत अकरा दिवसही महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. या महाप्रसादामध्ये उसळ, दहीभात, केळी, सफरचंद, शिरा यासह इतर पदार्थ भाविकांना यांचं वाटप करण्यात आलंय. गडावरती चढून दर्शन केल्यानंतर परशुराम मंदिर मार्ग पाचशे पायऱ्या चढ उतार कराव्या लागत असल्यानं बसमधनं खाली उतरताच त्यांना महाप्रसाद आणि थंड पाण्याचं वाटप करण्यात येत आहे. त्यामुळे भाविक उबाठा गटाचे जिल्हा अध्यक्ष ज्योतिबादादा खराटे यांच्या या सेवाभावी उपक्रमाचं कौतुक करून त्यांना आशीर्वाद देताना दिसले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ज्योतिबादादा खराटे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, विधानसभा प्रमुख अनिल रुणवाल तसेच युवासेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट यश खराटे, हरिभक्तपरायण शिवबापू महाराज, उपजिल्हा प्रमुख उमेश जाधव तसेच तालुका प्रमुख जितू चोले, नितीन पाटील कन्नलवार तसेच तालुका संघटक सुशील जाधव, उपनगराध्यक्ष नाना लाड, नगरसेवक विजय कामटकर, जवाहरलाल जयस्वाल, मंगला जयस्वाल, युवासेना तालुका प्रमुख अक्षय वाघ तसेच शहर प्रमुख वसीम शेख, संदीप गोरडे, गजानन चव्हाण, आशीर्वाद आडावे, अभिषेक जयस्वाल, अभिषेक दुबे, बाळू दवणे, सचिन कामटकर, सतीश गाडे यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी स्वयंसेवकांची भूमिका या ठिकाणी पार पडली आहे.
नवरात्र उत्सवामध्ये माहूर शक्तिपीठामध्ये महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आई रेणुका मातेच्या दर्शनासाठी भावी भक्त येतात. या भावी भक्ताकरिता उपवासाची फराळाची व्यवस्था म्हणून या ठिकाणी शिवसेना व युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा अकरा दिवस ही सेवा या ठिकाणी भक्तांसाठी खुली राहणार आहे. या सर्व सेवेचा भक्तांनी लाभ घ्यावा असा आम्ही पक्षातर्फे या ठिकाणी आवाहन करतो. माहूर शहरामध्ये भक्तांना कुठलाही या ठिकाणी त्रास होऊ नये, या ठिकाणी कुठल्या भक्ताला काही अडचण आली तर या ठिकाणी शिवसैनिकांनी त्यांना मदत करावी अशी मी सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.